भुजबळ यांच्या प्रश्नावर उत्तर दिलं आहे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणामध्ये आता पाहणार आहोत आपण कांदा पीक याबद्दल त्यांनी बोललेले आहेत अधिवेशन चालू असताना त्यांच्या भाषणामध्ये आपण पाहणार आहोत आता सविस्तर व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाय महत्त्वाचं आहे आणि कांदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिवाळ्याचाही आहे आपण त्याचा अनुभव मध्ये मध्ये घेत असतो जेव्हा अगदीच भाव खाली येतात था। आणि तेव्हाही परिस्थिती आपल्याला लग... शेतकऱ्यांची असते आणि जेव्हा भाव वर येतात त्यावेळेस ते, ते एक्सपोर्ट ड्युटीचा जो विषय असतो तो यामध्ये खरं म्हणजे आपला एकूण भारताची कांदा पिकवण्याची क्षमता साठ टक्के आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के महाराष्ट्राचा वाटा आहे त्यामुळे मोठा वाटा आपला चाळीस टक्के महाराष्ट्राचा आहे आणि यामध्ये मध्ये जेव्हा असा प्रसंग आला होता त्यावेळेस देखील आम्ही पियुष गोयल आणि यांना सांगितलं की बाबा ही अशी अशी परिस्थिती आहे आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे आणि त्यावेळेस भुजबळ साहेब पाच लाख मेट्रिक टन का, का, कांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून खरेदी केला गेला ही वस्तुस्थिती आहे त्यापूर्वी चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी होती मग आपण जेव्हा विनंती केली त्यानंतर वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी झाली भुजबळ साहेब आणि मला आठवतंय की मुख्यमंत्री असताना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी आम्ही ही बंदी उठवण्याबाबत लेखी पत्र दिलं होतं पियुष गोयल यांना आणि त्याचबरोबर मी अजितदादा आणि देवेंद्रजी आम्ही तेघांनी मिळून अमित शहा साहेबांना देखील या बाबतीमध्ये सांगितलं की परिस्थिती अशी अशी आमच्या राज्यातली आहे आणि कांदा पिकवणारे शेतकरी अडचणीत आहेत आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो जास्त आता याच्यामध्ये चर्चा करून उपयोग नाही हा केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि म्हणून मन, यामध्ये एकच आहे दुसरा देखील आपण दे एक उपाय त्यामध्ये एक काकोडकर समिती आहे याच्यामध्ये केंद्रा कांदा नाशवंत पीक असल्यामुळे ते जास्त टिकलं पाहिजे जा म्हणून इरॅडिशन केंद्र देखील आपण समृद्धीच्या आजूबाजूला देखील करण्याचं त्यांनी सुचवलं त्याच्यावर देखील भुजबळ साहेब आम्ही काम करतोय जेणेकरून जेव्हा भाव कमी असतील तेव्हा त्याला आपण स्टोर करून ठेवायचं आणि जेव्हा भाव आले की आपण ते बाजारात हाही एक आपण पर्याय आपण करतोय परंतु आप मी मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू त्यांच्याकडे जाऊ त्यांना भेटू तुम्हाला सोबत आम्ही अमित शाह साहेबांकडे जाऊ आपण आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे कारण हा शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू रोहित पवार बोला अध्यक्ष महोदय शिंदे साहेबांनी या ठिकाणी केंद्र सरकारकडे आपण जाऊ असं भुजबळ साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी आश्वासित केलं मी त्यांचे आभार व्यक्त करतो पण अध्यक्ष महोदय आता जो कांदा शेतकऱ्याच्या शेतामध्ये तो जेव्हा आता मार्केटमध्ये येईल तेव्हा महाराष्ट्राचं रग्बी हंगामाचं जे उत्पादन होणार ते एकशे सहा लाख टन होणार आहे अध्यक्ष मोदय हो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकतीस लाख टनाची फक्त स्टोरेज कॅपॅसिटी आहे त्यामुळे अध्यक्ष मोदय हो याच्यावर लवकरात लवकर काम करण्याची जरुरत होतं असं की नाफेडचं नाव आपण पुढे करतो पण नाफेड जेव्हा खरेदी करतं अध्यक्ष मोदय हो तेव्हा कांदा खरेदी आज करतं आणि उद्या जाऊन तोच कांदा परत मार्केटमध्ये तिथं विकला जातो त्याच्यामुळे मार्केट अध्यक्ष महोदय पडत जातं त्यामुळे अध्यक्ष महोदय आमचं असं मत आहे की इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आपण भावांतर योजनेबद्दल बोलला होता मंत्री महोदय म्हणजे शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब त्या बाबतीत भाष्य केलं होतं भावांतर योजना म्हणजे काय प्राइस स्टेबलायझेशन फंड पण प्राईस स्टेबलायझेशन फंड मंत्री महोदय तुम्ही जसा म्हणालात तसा जर तुम्ही लागू केला नाफेडकडनं दिला तो घेतला त्याला काय होणार नाही आपण प्राईस स्टेबिलायझेशन फंड जसं भुजबळ साहेब म्हणाले की तुम्ही बावीसशे रुपये आपली कॉस्ट तिथं फायनल केली की शेतकऱ्याला बावीसशेच्या पुढं असेल तर परवडतं तर मग मार्केट जेव्हा बावीसशेच्या खालील तेव्हा सरकारकडनं भावांतर योजनेच्या अंतर्गत तुम्ही आश्वासन केलं पाहिजे आज बजेट आहे ते मोठं मन दाखवून आज बजेटमध्ये तुम्ही आश्वासित करा जर कॉस्ट जी काय आम्ही ठरवली असेल बावीसशे ठरवली कांद्याच्या बाबतीत इतर पिकाची वेगळी त्याच्यापेक्षा मार्केट खाली आलं तर तो, तो जो फरक आहे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आम्ही योजनेच्या माध्यमातून प्राइस स्टेबलायझेशनच्या फंड नाही तर भावांतर योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट देऊ असं कुठेतरी पण ही घंट्याची धोक्याची घंटा आहे प्रोडक्शन खूप जास्त होणार आहे मार्केट शंभर टक्के पडणार आहे त्यामुळे लवकरात लवकर वेळ न घालवता केंद्र सरकार राज्य सरकार करून आपल्या शेतकऱ्याला मात्र आपल्याला तिथं वाचवायचंय विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे पण आजच ऍक्ट करावा लागेल आणि जर हाताबाहेर सिच्युएशन गेली तर बिचारा शेतकरी तिथं मिळेल त्यामुळे भावांतर योजना ही या बजेटमध्ये आज बजेट आहे आज तुम्ही जाहीर करून पहिल्यांदा ती आपल्या कांद्याच्या पिकावर तुम्ही लागू करणार का असं स्टेट प्रश्न त्या ठिकाणी आम्ही करत आहोत अध्यक्ष महोदय कांद्याचा प्रश्न प्रश्न जो आहे अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्याच्यामध्ये एक लाँग टर्म स्ट्रॅटेजी आपल्याला विचार करावा लागेल हा जो विषय होतो की दरवेळेस आपण नाफेडच्या माध्यमातून आपण सांगतो मग नाफेड काय व्याप्पीओना सांगते आणि मग त्याच्यामध्ये काय गडबडी देखील होतं ही सारी प्रणाली या मी तपासून याच्यावर कर, कर, करेक्टिव्ह मेजरसुद्धा आम्ही याच्या काड़, काळात पुढच्या काळामध्ये करणार कारण पुन्हा ते खरेदी करून मार्केटमध्ये टाकल्यावर पुन्हा मार्केट गडगडतो आणि म्हणून त्याला लाँग टर्म होल्ड करण्याचं त्यांच्याकडे व्यवस्था असली पाहिजे माननीय उपमुख्यमंत्री मोद्यांनी जे सांगितलं की इरॅडिएशन सेंटर जे आहे त्यांना त्या माध्यमातन आपल्याला त्याची जे नाशवंत पदार्थ असल्यामुळे त्याची लाईफ काय आपल्याला शेल्फ लाईफ वाढवता येईल का हा सुद्धा महाराष्ट्राच्या पनट मंडळाने स्वतःच केंद्र उभं केलंय ते अत्यंत यशस्वी आहे पण त्याची अजून प्रोटोटाईप सगळीकडे लागू करता येईल का हा प्रयत्न आहे आणि कांदा आता आपल्याकडे येणार आहे त्याच्यामुळे तात्काळ या संदर्भातली इमर्जन्सी समजून याच्यामधलं उपाययोजना हे शंभर टक्के करण्यात येतील सावरकर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय कांद्यासारखा सोयाबीनचा प्रश्न अतिशय गहन आहे उपमुख्यमंत्री महोदयांनी ते सांगितलं की ते अमित भाई शहाकडे जाऊन कांद्याचा प्रश्न मांडतील मान्य मंत्री महोदय पन्नास लाख टन सोयाबीनचं उत्पादन आज रोजी झालं आपण नाफेड मार्फत फक्त पंधरा लाख टन आपण सोयाबीन खरेदी केली याविषयी आपण आपण याविषयी परत खरेदी सुरू करणार काय आणि दुसरा अध्यक्ष महोदय एक आमदारांचा प्रश्न आहे आपण अधिकाऱ्यांना फोन लावा त्याचं सोयाबीन तुम्ही खरेदी करणार का प्रस्ताव पडवला काय शिंदे साहेब ह्याचं उत्तर देत नाहीत आता आम्ही तूर खरेदी करणार त्याच्याकडे लक्ष द्या अरे हे काही उत्तर झालं का म्हणून माझी विनंती आहे उपमुख्यमंत्री मोदय सोयाबीनचा प्रश्न खूप गहन आहे विदर्भातला जिरायत कास्तकार होरपडलेला आहे आमच्याकडे थोडंसं कांद्यासारखं आणि ऊसासारखं असा ब्रँडिंग नाही आहे तुम्ही सर्व एका ठिकाणी उभे राहता सर्वपक्षीय लोक ऊस आणि कांद्याचा विषय झाला की सोयाबीनवर फार कोणी बोलत नाही म्हणून माझी विनंती आहे महोदय एक सोया तर सोयाबीनची खरेदी ही परत दहा दिवसासाठी सुरू करावी कारण की आपण फक्त तीस टक्के माल विकत घेतलेला आहे भावांतर योजना ही सोयाबीनला लावावी आणि याच्याबद्दल सुस्पष्ट धोरण ठरवावं अध्यक्ष महोदय प्रश्न कांद्याचा चालू होता तरी देखील मान्य सदस्य महोदयांनी सोयाबीन संदर्भात प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महोदय आपण सातत्याने सोयाबीन ही खरेदी केली जवळपास सव्वा अकरा लाख टन ही सोयाबीन आपण खरेदी केलेली अध्यक्ष महोदय अजून शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे आपण तीन वेळा त्याला एक्स्टेन्शन केंद्र सरकारकडनं मागवलंय अजून देखील आपली मागणी प्रलंबित आहे आणि पुढच्या काळामध्ये अजून त्याला एक्सटेन्शन मिळेल का याच्यासाठी प्रयत्न करू कांदा अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाच्या प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे अध्यक्ष महोदय या वर्षी या वर्षी अतिशय चांगलं पीक शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडलेलं आहे परंतु निसर्गानं दिलं आणि शासनाच्या चुकीच्या धोरणानं ते नेलं अशी म्हणायची वेळ आलेली आहे कांद्याचा प्रश्न असेल सोयाबीनचा प्रश्न असेल नाफेडने खूप खरेदी केली इतकी खरेदी केली के तितके खरेदी केली नाफेडचे गोडवे गाण्यात येतात अतिशय चुकीचं आहे जो हमी भाव नाफेड देत तो हमी भाव नाफेड नंतर ती खरेदी बंद करत सोयाबीनचा विषय आहे सहा फेब्रुवारी पासून सोयाबीन बंद के आहे केवळ अकरा लाख खरेदी झालेली आहे आणि पन्नास टक्के पेक्षा सोयाबीन आज घरामध्ये बंद आहे एक तर ही उरलेली खरेदी नाफेडनी सुरू करावी अन्यथा जर ती खर जर ती खरेदी शासन नाफेड खरेदी करणार नसेल तर त्यामधला जो वरचा हमी भावाचा जो भाव फरक आहे तो शासनाने दिला पाहिजे शासन हे देणार आहे काय दुसऱ्या बाबतीत हेच आहे बाबतीत हेच आहे